बघा इथं गौतम बुद्ध बुद्धविहार या ठिकाणी आलेले आहे. बघा आम्ही उदगीर या ठिकाणी आलेले आहे. जागतिक लेवलचं आहे भव्य दिव्य असं एक <clears throat> इथं बुद्धविहार आहे, बघू शकता या ठिकाणी. तथागत गौतम बुद्ध <clears throat> Gautam Buddha यांचा स्टॅच्यू अतिशय सुंदर आणि बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, बघू शकता या ठिकाणी.
बंद करा.
बोला ना, कसं वाटते तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर?
छान वाटते, मस्त वाटते, एकदम भारी.
<clears throat>
छान वाटलंय, मस्त. दीक्षाभूमी मस्त आहे. बऱ्याच जणाला म्हणजे नागपूरला जाणं होत नाही.
छान आहे. नागपूरला जाण्यापेक्षा इथे येऊन दर्शन घ्यावे.
हा, मग त्याच्यामुळे आपल्या उदगीर या ठिकाणी मस्त आहे, प्रत्येकाने दर्शन घ्यायला पाहिजे.
कसं वाटलं मग तुम्हाला आल्यानंतर या ठिकाणी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हां, छान वाटलं, एकदम मस्त वाटले, भारी वाटले.
हां, कसं वाटलं या ठिकाणी आल्यानंतर? खूप खूप धन्यवाद.
असं जसं आम्ही आलो तसे प्रत्येकाने यायला पाहिजे, प्रत्येकाने बघायला पाहिजे, तसं दर्शन घ्यायला पाहिजे. मस्त आहे.
खूप खूप धन्यवाद. आपण दोन गोष्टी बोलात, आमच्याशी संपर्क साधल्यात, खूप खूप धन्यवाद. <clears throat> असं चला इकडून असं.
चालू
हं
मागवा तुम्ही.
हं दिसू लागल्या की मॅडम
हम्म.
हे गाणं सिलेक्ट केल्या की, हां सिलेक्ट केल्या की डिलीट मारलं ते?
छान लागले कॅ कॅमेरा. नाही, ते झालं, बघू जरा नंतर या. कॅमेरा सगळं वरती
बघतो.
रोडापासून आहे पूर्ण कॅमेरा. छान आहे, मस्त आहे.
बघा बुद्धविहार जागतिक लेवलचं हे गौतम बुद्धाचं आहे, असं भव्य दिव्य असं हे स्टॅच्यू आहे, बघू शकता या ठिकाणी.
हम्म, आता इकडे बघायचं जाऊन थोडं, इकडं तिकडं
अतिशय बघा सुंदर असा एक नजारा आहे बघा. हे बघ झाडं झाडं छान आहे, जसं लाइटिंग पडलेली आहे.
इकडं मस्त आहे फोटो काढायला.
हम्म, हा
हा, मी काय म्हणते, इकडे बोलवा ना फोटो काढा.
हा
इथं बंद करत ना आता, थोडं काढून घेत होते इथं फोटो. हा, इथे इथे बोलून घ्या ना, दोन मिनिटं काढता येईल.
हम्म, बघा या बरं या ना पुढे गेले काय ते?
आवाज द्या फक्त. या थोडंसं इथं काढता येईल फोटो, या थोडंसं छान आहे, पाच दहा मिनिटं बोलून घ्या.
बघा बुद्धविहाराचा एकदम शांत, बघा किती छान असं एक आंतरराष्ट्रीय लेवलचं हे एक बुद्धविहार आहे, शांती बुद्धविहार आहे.
बघा, पाहू शकता किती असं मोठं हा गेट आहे. इथं चप्पल स्टँड आहे. प्रत्येकाने चप्पल स्टँडवर आपले पादत्राणे काढावे. मग अतिशय भव्य दिव्य असं एक छान असं एक बुद्धविहार आहे. विश्वशांती बुद्ध विहार उदगीर. विश्वशांती बुद्ध विहार उदगीर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा इकडे बघा नजारा बाहेरचा, इकडं आणि इकडचा एरिया बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay bye. बघा दर्शन घेतलेले आहे.
नागपूरला असंच आहे.
बघा, बोला कसं वाटतं तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर?
छान वाटलं, मस्त वाटलं लय.
भारी आहे
हा
मस्त, छान छान वाटलं.
बघायला,
बघायला सुंदर आहे. थोडं लवकर यायला पाहिजे ते.
पण हे लाईटामुळे छान वाटायला
छान
लाईटामुळे छान वाटलं, पण ते दिवसा बी बघायसारखंच आहे.
हा दिवसापेक्षा बी. हा.
<laughs> लय मस्त. त्याला तिन्ही पण दरवाजे तसेच आहेत. मी मला इकडून बी गेलं तसंच आहे, त्या गेलं तिकडे आहे, तिकडे तसंच आहे.
इथं ऑटो आहे.
छान झेंडा.
इकडून बी हाय, तिकडून बी हाय, इकडून.
होय.
लाईक करा, शेअर करा. Okay bye.
देशाचे राष्ट्रपती आले.
हा.
गाड्या गाडी गाड्या.
या, तुम्हाला घेतो थोडं आता.
लाईक करा.
इकडून नाही बाहेर आहे. विश्वशांती बुद्ध विहार उदगीर. बघा, आम्ही आलेले आहे विश्वशांती बुद्ध विहार उदगीर. विश्वशांती बुद्ध विहार उदगीर या ठिकाणी आलेले आहे. आम्ही बघून चाललेले आहे. सर्व पाहुणे आले होते आमच्याकडे बोरगावचे, बोरगाव परिवार आणि घाटे परिवारांनी इथे बुद्ध विहाराचं दर्शन घेतलेले आहे. आता निघत आहे आम्ही.
चला आता बसा.
चला चला बाहेर. छान आहे बघण्यासारखं.
हा.
बसा आता.
बाहेर
काय?
तिकडून ऑटो जमते तिकडे आहे, लय गर्दी राहते, पोलीस राहते तिकडे.
नको नको नको, तिकडे जा. उमा चौक इकडे काय कोणता बी नाही उमा चौक इकडे काय बी नाही आता.
हा, ते स्टॅच्यू बनले नवीन केलेले.
काय बाबासाहेब पुतळा काय
ते नवीन एक तिकडे बसले
आपलं
आपलं नाही,
पुतळा बसले आंबेडकरचा.
पुतळ्यासारखं बसले, छान पुतळा आहे, छान आहे मस्त.
चला बसा. ट्रॅफिक मध्ये गाडी ऑटो.